तर गाईज फायनली शरद जमलाय दोन तासानंतर, म्हणजे शरद जमतच नव्हती पूर्ण. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, तर आपण चला आज शर्तीत म्हणजे भिवंडीला शर्तीत आपण तिथे जाणार आहे आणि बलमा सुद्धा आहे आपला. तर आज आपण पहिल्यांदा बलमाला नेणार आहे अड्ड्यामध्ये, तर खूप सारी मज्जा येणार आहे ब्लॉगमध्ये, शेवटपर्यंत राहा. नवीन आला असेल कोण तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर let's go.
कसं वाटतं आता?
आणि मला तर खूपच छान वाटतं, म्हणजे आपण पहिल्यांदा आता बैलाला नेणार अड्ड्यात बलमाला, तर बघूया कसे होणार आहे. शर्यत असणार का फेरा रे ते मला माहीत नाही, त्यांनी नियोजन आलं तर
दोन्ही पण. पहिला फेरा टाकायचा त्याला.
फेरा नाही तर शर्यत, म्हणजे शर्यत जमली तर शर्यत करू आपण, पण पण मजा येणार आज.
जतीनच्या नावान दे म्हणणार नव्वद हजार पोरस मग घाबरताना देणार शरद जमाल.
हो शर्यत जमू ना लवकर. तर बघूया, सजवलं खूप छान.
चल मजा.
आई आता आपण थांबलो इथे सी एन जी भरायला, भिवंडीची इथे आहे. हे बघा ना भाविक मयूरदा,
आज आता आम्ही चालू आहे शर्तीना अड्ड्यात. बघूया एकदा आमचा बैल घेऊन
मग बैलाचं नियोजन केले बोलते दोन्ही बोलते.
हे का पाणी थंडा बैलाचं आज नियोजन केलेलं आहे आम्ही. आता बघू आज कसं काय होतंय.
आणि यो यो मोठा गाईज आताच आलोय आपण अड्ड्यात वडप्याला.
अरे ठेव रे. अरे
तर बैल आपला काढलाय बाहेरच बलमा, हे बघा टेम्पोतून, हे बघा बलमा. अजून दोन बैल आहेत आतमध्ये, माऊली आणि भारत, ते काढतात बाहेर. बघूया अड्डा खूपच मोठा आहे. हे बघा बलमा आणि कुणाल बराच ना, तुला आवरत विसरीन मी.
हा हरत बरा जाऊ चल.
तू समोसा कुठे ठेवलं आणि त्या सांग माझं,
तुझं टेम्पो ना तुझं म्हणजे मिनी पैसे दिले.
मग कायच म्हणत दर दर कसरा बलमा. अरे शा. तर काहीच आता अड्डा दाखवायला नेलता बलमाला, आपला उजव्या साईडून पळाला बलमा. पहिल्यांदाच आणला अड्ड्यामध्ये, बघूया शर्यत जमते का नाही आज, नाहीतर फेरा. चला हार काला करत हार करला. तर मंडळी बघू शकता बलमा ना या साईडला माऊली ना भारत, तिन्ही बैल आहेत. तर आमच्याच गावातले आहेत तिन्ही बैल.
कोण टेम्पोवाला? टेम्पोवाल्यानी तर कटाळा आणले. कुणाल कुणाल माझं एकच मत आहे.
समीश दादा
हे किती यार धक्का पण मारायला लागतो की टेम्पोला. सोलत मारा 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 धक्का. मोठा रील स्टार साहिल सुतार काय बोलतो भावा? मग बाईला बिला आणलं की नाही का? सुंदर आहे. बघूया यांचा बैल. तर गाईज आता आपल्या बलमाचा फेरा झाला. फक्त आता फेरा होता पहिला, म्हणजे इथे म्हटलं पहिलाच मारलेला असा फेरा, म्हणजे कोणत्याच अड्ड्यात नेला नव्हता. तर आता बघूया शरद जमवणार आहेत नक्की, आपल्याला माहित नाही. तर आपण जाऊया बलमाच्या इथे. छोटा ड्रायव्हर बाईला अकलते का रे तू? हा काहीच बोल ना वाला. या बलमा त्या साईडचा माहित नाही कोणचा बैल आपल्याला. लय मस्ती करतो तो. हे बघा काम पकडले, लय मस्ती करतो, आपल्याला माहित नाही कोणाचा बैल आहे अजून. तर गाईज फायनली शरद जमलाय दोन तासानंतर. को म्हणजे शरद जमतच नव्हती, पूर्ण हिंडलो म्हणजे पूर्ण बैला बघितली कुठे कुठे, पण काय शरद जमत नव्हती. पण आता जमलंय शरद. आणि मयूर आपल्या सोबत आहे आणि आन्यादा सुजादा. तर बघूया आता चाललो आपण खाली आता. आणि पायरा कोण आहे आपले बलमाच्या घालून? पायरा कोण आहे?
निघूचा बैल.
निघूचा बैल आहे वाटतं, तेजा ना? तेजा तेजा बैल आहे पायरा ना. विरुद्ध गाडी कोणती आहे ती तर माहित नाही आपल्याला, पुढे समजणार आहे. तर चला शर्यत बघायला तर खूप मजा येणार आहे ना. खूप सारी लोक भेटली, खूप सारा प्रेम भेटतोय, खूप भारी वाटलं. तर चला शर्यतचा एन्जॉय करा आजची. बैल झुपतात मित्रांनो, हे बघा एक बैल झुपाला बघा किती जण आहेत. या साईडला तेजा, अजून एकदा मार, जाऊन दे, खेच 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 तेजा. येते ना झुपता.
या
<laughs> आता गाड्या सुटणार आहे आपली, खालती मांडलेली आहे, तर गाडी सुटणार आहे आताच. बघूया कधी येतो. मी थांबलोय आणि दादा आहे माझ्यासोबत, सर्वजण खालीच आहेत. आता येणार आहे गाडी, तुम्हाला बघायला.
बलमा.
तर गाईज, पहिली शरद होतं, पहिली शरद हारली, हारजीत होतच असते. तर पुढच्या अड्ड्यामध्ये नक्की आपला बलमा जिंकणार. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय गाईज.